शिरूर लोकसभेसाठी अमोल कोल्हे यांच्या विरोधात आढळराव पाटील यांच्या नावाची चर्चा असताना आज शिरूरच्या जागा वाटपासाठी शिवाजीराव आढळराव पाटील बैठक घेणार आहेत. कुणाला कुठली जागा मिळणार हे फायनल झालं नसल्याची प्रतिक्रिया आढळराव पाटील यांनी दिली आहे. पाहूयात.
म्हणजे मीडियामध्ये काही बातम्या येतात. कालपर्यंत तर असंच चाललं होतं की प्रदीप कंद प्रवेश आणि प्रदीप कंदांना उमेदवारी. आज अचानक असं काय उठरलं, तुम्हाला असं का वाटलं? पण ठीक आहे, चर्चा चालू आहे. अजून जागा कोणी कुठली कोणाला हे अजून फायनल झालेलं नाही. ही जागा अजूनही आमच्या ताब्यात आहे असं मला वाटतंय श्री शिंदे गटाकडं. त्याचा फैसला आज रात्री किंवा उद्या होईल, तेव्हा कळेल.
फैसला होईल, पण खरं तुम्ही त्याच चिन्हावर लढायचे इच्छुक आहात की?
हो, पण चिन्ह मला कुठलं मिळेल? समजा आमच्याकडे जागा राहिली तर दुसऱ्या चिन्हाचा काय विचार करू? समजा जर जागा ही सुटली शिंदे गटाला तर मग मी घड्याळ का घेऊ?